नमस्कार मित्रमंडळी, तुमचं माझ्या एकदा पुन्हा ब्लॉगवरती स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे रानामध्ये सर्व फळं बिलं आणायला. सर्व पोरं आहेत, सार्थक आहे, आवा आहे, अथर्व आहे, शौर्य आहे आणि पुढे श्रावणी चालली आहे. कुठे गेली बघा. तर आता आम्ही इकडनं जाऊ वरती डोंगरात आणि तिकडे बघू मग काय काय भेटतं. जाता ही आमचे म्हणजे वरती रानात जायची जागा इकडनं असं जायला लागतं. इकडे विहीर आहे, हे सोलर पॅनल आहे आणि वरती अशी हे ठेवलं आहे. काय बोलतात तरी बाबूला नर्सरीच ना.
फवारा.
हा, हे बघा सुपाऱ्या बिपाऱ्या आहेत लावल्या तिकडे यांनी. बाग, बर्जे बाबांची बाग. आणि हे बघा सोलर पॅनल आणि इकडने पाणी घेतात ह्याच्यासाठी आणि इकडे चालू आहे. हा गवत वरती बकऱ्या आहेत त्यांच्यासाठी वापरला जातो. इकडे एक आंबा आहे. बाबू मारत बाबू
पिक्का आंबा पडला एक खाली.
हा आण. आणि इथे पिक्के आंबे सुटतात.
त्या दिवशी इथंच नाही.
आंब्याचा पडलाय का
तो बघ. आवाज का तिथे करणार?
कुठे चढला आंबा काढण्यासाठी. वरती एक आंबा आहे पिकलेला.
कुठलं दिसत आहे तो?
बाबू हॅलो,
बाबू येशील ना?
तो बघा पडला खाली.
ते बघ असे पिक्के येतात पडलेत ते.
हे बघा पिकले ते सर्व पडलेले आहेत
ते बघ एक खाली पण गेलाय.
दोन खाली दोन वरती आहेत.
हा
कच्चा आहे हे, कच्चा आहे.
आणि कच्चे पाडला.
बस बस जाऊ काय जावा.
बस बाबू, तो पडला का?
हा तो पडला.
हा ते लोक आंबे काढायला.
पिक्कावाला.
हा हा
हा बघ इथे पिक्कावाला. अरे हा बघ इथे
जरा पिशवी
आता
अरे हा बघ.
तो.
हाय मध्ये एक पडलाय.
सुशील गाडी, सुशील गाडी, सुशील गाडी, सुशील गाडी, सुशील.
आणि हा आंबे गोला करतोय. ए आवा हा बघ इकडे इकडे. अथर्व रांगले आजला चाल ना, तो आला पण जाऊन.
हा वाला दे, वरती दे ना.
ए मला घेऊन जायचे आहेत बाबा.
तुला घेऊन जा दे, पण बघायलाच पाहिजे मला.
हा खायचा आहे रे आंबा, हा एक पण खाल्ला नाही.
ए आवा, हा बघ.
अरे आवा ए बैला, हा बघ, हा बा आंबा. हा चालेल आण.
कुठे आहे?
गली गली
बंद आहेत काढ रे. हे घे बाबू करवंद.
आंबट आहे ते.
आंबट आहे.
आंबट आहेत, चालेल पुढची घेऊ मग करवंद. काय बोलतो? हम्म उंच आहेत. ठीक आहे
लाल लाल काकली गुलाबी.
बसतो. हे दोघं तिकडे आहेत अजून करवंद काढतायत. फोनवरती लागले आणि इकडनं आम्ही खालनं आलो रस्त्यातनं.
हवा नको ए गाड गाडवा ते लागेल काटे. तर इकडनं खाली आता गोलांबावरती जात आहे.
Hello guys,
लांब आहे गोलांबा इकडनं रानात आलो. आणि इकडे ना इकडे ह्या जागेवर मोर बघायला भेटतात. आम्ही पहिले यायचो ना तेव्हा मोर दिसायचे आम्हाला.
जामुन भी है, करवंद जामुन भी है.
और क्या क्या है, और क्या क्या है.
हाँ, क्या नहीं है, आंबे क्या थोड़े से आंबे.
इकडनं अजून लय आतमध्ये जर परत चालत जायचं आहे.
त्याचे आंबे
पूर्ण रानात आहे आंबा तो. आणि
नागोबा आहे, नागोबा डोल्याला लगेच.
दीदी हो आणलं ना.
तर आता पोचलेलो आहे गोल्यांबावरती. इकडे ह्या काजूच्या त्या साईडला पलीकडे असा रस्ता आहे. आणि तिकडनं आलो इकडनं या साईडने इकडनं असं आहे गोलांबा आहे.
आधी
हा बघताय ना तो गोलांबा आहे. आंब्याचा आंबा लय भारी लागतो. तर आम्ही आता इकडे जात आहे फणस काढायला. रानात फणस भेटलेला आम्हाला त्या दिवशी, परवाच्या दिवशी आलेलो आम्ही तेव्हा. मित्रांनो लय आतमध्ये आलेलो आहे एकदम जंगलात. रस्ता पण एकदम विचित्र. आणि इकडे लोकांना कुठे फणस दिसलेला काय माहिती. म्हणजे मी बाहेरच होतो तिकडे गोलांब्याच्या इकडे, हे लोक आतमध्ये आलेले आणि लोक पुढनं चालत आहे. हे कुठे आहे रे, कुठे आहे अजून? हा बघा दिसलेला आहे फणस ह्या रानात आहे एवढ्या आतमध्ये. हे बघा जरा ब्राईटनेस मुळे काय दिसत नाही, जवळ जाऊन दाखवतो. हा आमचा एक्सपर्ट आहे चढण्यामध्ये, म्हणून त्याला घेऊन येतो आम्ही रानात.
चप्पल काढ.
तो साईडला कर खालचा आहे तो.
येताना
येताना डायरेक्ट उडी मार, मी कॅच पकडतो.
येताना आम्ही घेतो तुला खाली, तू वर चढ. त्या फांदीवर बस आणि आवाज सावकाश काढ.
हा बघा इथे
बघ कुठला हे काय चांगला आहे तो. साव बस आरामात जाऊन त्या फांदीवर.
दोन पडले, तीन चार.
तर हा उतरत आहे तिकडे. हा झाड आहे त्यामुळे त्याला पुढे जायला नाही भेटत आहे.
थांब थांब.
तो उतरलेला आहे. तर आता सार्थक चढलेला आहे वरती. हो चला फोनमध्ये दिसत नाही एकदम ब्लॅक ब्लॅक. डायरेक्ट आता काढल्यावरती दाखवतो तुम्हाला फणस. तर हे तीन काढला नाहीत बाबूने, तीन फणस, आणि आता जमा करतायत.
हो.
थांब थांब हे थांब.
हा बाबू आता उतरत आहे.
आता निघालेलो इकडनं जाऊ. आयवाने एक फणस घेतला आणि एक शौर्याने फणस घेतलाय पुढे. इकडे गोल्यांबरती जाऊ आता. असं वाकून बिकून जायला लागतं इकडे. इकडनं ह्या गोल्यांबरती आलेलो, इकडनं आंबे जमा केले. अथर्वच्या हातात आहे. अथर्व दाखव रे. मग का आणि अजून दोन पिशवीमध्ये टाकले आणि इकडनं आता जाऊ खाली. Bye bye. तर आजचा ब्लॉग इथे संपला आहे. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगवरती. तर आज तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.